या ठिकाणी त्यांच्या समाजाचे प्रतिनिधी हे या ठिकाणी आपलं म्हणून या खूप भाई मेन माझा पेपर पाणी हा हर महादेव माननीय आदित्य साहेब उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे साहेब आपला धारावीत कुंभारवाडात हृदयपूर्वक स्वागत आहे स्वागत आहे स्वागत आहे साहेब हमारा ये कुंभार समाज आपका हृदय से दिलगजार शुक्रगुजार है सर हम यहाँ पे डेढ़ सौ वर्ष से भी ज्यादा स्थायी समाज है इसके अंदर 1887 के अंदर गवर्नमेंट का जीआर बोल रहे हैं लेकिन 1888 में पहली बार मुंबई महानगर पालिका की स्थापना हुई थी हम तो उससे भी पुराने हैं गवर्नमेंट हमारे परिजन समाज उससे भी पुराना है 1933 के अंदर ब्रिटिश सरकार के अंदर हमको यहां पर स्थायित करने के लिए वी एल टी अलॉट की गई थी उसके बाद हमारी जनरेशन ने काम करने हेतु तोड़ मेहनत करके आज ये समाज यहाँ पर प्रस्थापित किया गया है एक भी लोग बगैर मेहनत का कहीं से रोटी कपड़ा और मकान खाके नहीं आए हैं। मेहनत करके आज ये कुंभारवाड़े को यहाँ पर बसाया गया है सर ये हमारी मेहनत और हस्तकला का एक सबसे बड़ा उदाहरण है जब भी इंसान कोई हाथ से चीज बनाता है तो उसका उदाहरण खाली एक और एक कला दर्शन दे सकता है उसका उदाहरण समाज है और यह हमारा समाज आपसे खाली बस इतनी करते हैं कि जब तक हमारा कोई असल में कोई निदान ना हो हमारा व्यवसाय हमारा घर हमारा काम सुरक्षित ना हो तब तक ये डीआरपी का सर्वे का हम पूरे जोर शोर से विरोध करते हैं थँक्यू साहेब आपल्याला मी विनंती करतो की आम्हाला दोन शब्द सांगून संबोधित करा आज मला वाटतं मी आपल्या घरोघरी येण्याचा प्रयत्न केला अनेक गल्ल्यांमध्ये मी फिरलो आणि ह्या काही गल्ल्या काही नवीन नाही आहेत धारावी म्हटल्यानंतर मला तर सगळ्यांना माहिती आहे की धारावी म्हणजे नक्की काय आहे खूप लोकांना वाटतं जे आता डीआरपी वगैरे करतायत त्यांना वाटतं ही फक्त झोपडपट्टी आणि मी त्यांना हेच सांगत असतो की धारावी ही झोपडपट्टी नाहीये धारावी हा मुंबईचा जीव आहे मुंबईचा प्राण आहे तसं पाहिलं गेलं तर ठीक आहे आपली घरं कदाचित कच्ची असतील काही पक्की घरं काही कच्ची घर पण आता येताना वेगळ्या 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 समाजातल्या लोकांना मी भेटलो म्हणजे कोणी मला सांगत होतं की मी सोमनाथ जिल्ह्याचे इथे सोमनाथ जिल्ह्यातून किती वर्षापूर्वी तुम्ही आलात मला माहीत नाही मला वाटतं शंभरहून जास्ती वर्ष झाली असतील तसंच कोणी मला सांगत होतं की आम्ही काही इथे ठराविक मराठी कुंभार आहोत आत्ता आम्हाला फिरवत ते आजमबाई फिरवत आहेत कोणी मला सांगितलं त्यांचं नाव गुप्ता आहे आणि सगळीकडे मी पाहत होतो की कोणी कुठूनही असलं कुठचीही भाषा बोलत असलं चार पाच पिढ्यांपूर्वी तुम्ही इथे आलेला आहात इथे आपली ओळख एकच आहे ती म्हणजे धारावी आणि मुंबई ही आपली ओळख आहे ती आपली एकतेची ताकद आहे <laughs> खरोखर मी प्रत्येक गल्लीमध्ये जेव्हा पाहत होतो जसं मी सांगितलं ना की हा ही धारावी जी आहे ही मुंबईचा जीव आहे प्राण आहे यासाठी कारण मुंबई कदाचित आपल्या देशाची आर्थिक महाशक्ती आपण समजत असू आणि आहेच मध्ये जो प्रयत्न होतो आणि सातत्याने जो प्रयत्न होतोय की मुंबईचं महत्व कमी करा हे मुंबईचं महत्व कमी करा म्हणजे कोणाचं महत्व कमी करा हे आपल्या सर्वांचं महत्व कमी करण्याचा प्रयत्न सुरू आहे मुंबईतून अनेक वेगळे वेगळे व्यवसाय हे पळवण्याचा प्रयत्न करत आणि तेव्हा मी जेव्हा लढत असतो किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष म्हणून आम्ही लढतो आम्ही एवढ्यासाठीच लढतो कारण आपली जी ताकद आहे आपला जो व्यवसाय आहे आपण जे कमवतो मेहनतीने कमवतो घाम गाळून कमवतो ते कुठेही कमी होतं कामाने या धारावीत अनेक लोक असे आहेत जे जी कदाचित घरं आपली कच्ची असतील पण आपण मुंबईचा विकास जो केला आपल्यामुळे तो पक्का झालेला आहे तुम्ही दिवस रात्र मेहनत केली आहे नाहीतर मुंबईचा विकास पूर्ण झाला नसता मुंबईत मोठ्या मोठ्या इमारती आहेत टॉवर आहेत चांगली घरं आहेत आणि ठीक आहे हे मी पण मान्य करतो की आपल्या सर्वांना चांगली घरं मिळाली पाहिजेत आपण सगळ्यांना चांगली घरं पाहिजेत बरोबर विकासाच्या विरोधात कोणी नाहीये बरोबर हम कोई विकास के खिलाफ नहीं है पण जो विकास होईल तो पहिला आणि सर्वप्रथम आपला विकास झाला पाहिजे तुमचा सगळ्यांचा विकास झाला पाहिजे मग दुसरे कोणाचा विकास होऊ शकतो आत्ताच जे काही डी आर पी मी बघत आहे बाहेरून बघत आहे तो खरोखर असं दिसायला लागलं मला की तुम्हाला सगळ्यांना पाठवणार कुठे देवणार डम्पिंग ग्राउंड गोवंडीला जाणार किसी को गोवंडी जाने किसी को डंपिंग ग्राउंड पे डेवनार में किसी को नहीं जाना हमारी मांग यही है कि हमें सबको यही घर चाहिए हर एक को पात्र बनाना चाहिए और हमारा जो व्यवसाय है कुंभारवाड़ा में वो वैसे की वैसे ही रहे अच्छा बने अच्छी जगह दे तो हम मानेंगे बरोबर यहां अपने स्पष्टपणे मांगने हैं आज जब लड़ा हो चल है इथे माझ्यासोबत अनेक लोक मंचावर आहेत आपली धारावीज बचाव समिती आहे आमच्या पक्षातून अनेक लोक आहेत जे पहिल्यापासून लढत राहिलेले आहेत आणि मी हे पहिल्यापासून सांगत आलोय की अदानी या व्यक्तीला माझा विरोध नाहीये विकास कोणी करावा जगात तुमचं स्वप्न असेल की मला जगातलं सर्वात श्रीमंत बनायचं बना पण माझ्या मुंबईला लुटून मी तुम्हाला श्रीमंत बनवून देणार नाही मुंबईचा विकास करणे श्रीमंत व्हा मला काही हरकत नाही पण ही ताकद आपल्यामध्ये असली पाहिजे ही एकजूट आपल्यामध्ये असली पाहिजे तसं पाहिलं गेलं तर धारावी जवळपास तीनशे एकरची धारावी आहे आणि तीनशे एकरच्या धारावीमध्ये विकास करायला या बाजूलाच आपण अडीचशे एकर अजून दिले होते जेव्हा आपलं सरकार होतं उद्धव साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा जेव्हा हे टेंडर निघालं असतं तेव्हा आपलं हे टेंडर निघालंच नाही हे नंतर निघालं आणि सरकार पाडलं आणि टेंडर काढलं पण तेव्हा पण जर टेंडर निघालं असतं कोणालाही मिळू शकलं असतं कदाचित अदानी असू शकली असते कोणी असू शकले असते पण आमची अट हीच होती की धारावीमध्ये पिढ्यान पिढ्या पीड़या जे लोक राहत आलेले आहेत ते तशाच्या तसे तिथेच त्यांना घरं मिळाली पाहिजे त्यांना हक्काची घरं मिळाली पाहिजे तर प्रत्येक जण पात्र झालं पाहिजे मध्ये तो सर्वे कुठे झाला हो, मेघवाडी मध्ये मेघवाडी मध्ये झाला सर्वे मेघवाडी मध्ये झाला आम्ही त्या लोकांना भेटलो आणि मेघवाडीचे लोक मला सांगतात की साहेब हम पहले से ह्या रहते आहे लगभग सो सालसे ह्या लोक रहते आहे और प्रतिशत लोगों लोक अपात्र किया जाणार कुठे राहणार कसं बरोबर बोलतोय ना मी जाणार कुठे आणि आज म्हणूनच मी तुमच्या सोबत इथे उभं राहायला आलोय तसं व्हायला गेलं तर कुंभारवाडा आणि आता मी घरोघरी गेलो ती कला, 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 कला थी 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 आहे खरं कलाच तुम्ही सगळे कलाकार आहात आणि म्हणून मी कलानगर मधूनच तुमच्यासाठी इथे उभं राहायला आलेलो आहे अजून एक आपलं नातं हे आहे अजून एक आपलं नातं आहे की वर्षान आमचे तुमचे पडोसी शेजार धर्म हाक मारली की आम्ही येतोच इथे पण तुमची आज हाक मारायची वेळ येऊ नये म्हणून मी तुमच्या सोबत आलेलो आहे कारण इथे जसं मी सांगितलं ना जात पात धर्म कुठचाही असला तरी पहिलं तुम्ही माझ्यासाठी मुंबईकर आहात आणि मुंबईकरांवर मी अन्याय सहन करणार नाही धारावीमधून अनेक गोष्टी घडू शकतात इथे आपला कुंभारवाडा आहे इथे आपला कोळीवाडा आहे इथे अनेक व्यवसाय आहेत मीडियम स्मॉल मिडियम इंडस्ट्रीज आहेत पण ह्या सगळ्या इंडस्ट्रीज आणि सगळे रहिवासी की आम्हाला कदाचित धारावी विकास करताना सरकार आम्हाला झोपडपट्टी म्हणून बघत असेल पण इथे आत येऊन बघितलं तर मुंबईचं सगळं ते सोनं आहे ते इथून येतं कारण मुंबई इथून चालते धारावीचा <laughs> जर विकास करायचा असेल तर आमच्या डोळ्यासमोर विजन स्पष्ट आहे पहिली मागणी ही आहे कारण आता मी प्रेसवाल्यांसोबतच तुमच्या घरोघरी येत होतो अनेक लोकांचं मी पाहिलं कोणाचं घर सहा फुटाचं नाही म्हणून अपात्र केलेलं आहे कोणाचं घर आपण पाहतो ग्राउंड फ्लोर वर काम चालतं पहिला आणि दुसऱ्या माळा भावंडच राहतात किंवा भाऊ बहीण राहतात दोन वेगळ्या पिढ्या राहतात आपत्र केलेलं आहे म्हणजे एक भाऊ इथे दुसरा भाऊ कुठे तिसरा भाऊ कुठे एकाला गोवंडीत एकाला मुलुंडला कोणाला कुठे अक्सा बीच वर हे चालणार नाही पिढ्यान पिढ्याचे पाच पिढ्या चार पिढ्या एकत्र राहिलेले आहेत त्यांना तुम्ही वेगळं करू शकत नाही हे नातं वेगळं आहे हे रक्ताचं नातं आहे आणि हेच मी त्यांना सांगतोय सरकारला ह्याच इशारा देतोय अदानी समोला हाच इशारा देतोय की रक्ताचं नातं आहे इथे तुम्ही आलात तर सगळ्यांचा मान सन्मान ठेवून इथे या रक्त सांदू देऊ नका आम्ही लढायला तयार आहोत पण ही ही लढाई फार वेगळी असणार आहे हे मी पहिल्यापासून सांगत आलेलो की हे रक्त एकत्र जे आलेलं आहे हे आपलं नातं सगळ्यांचं एक आपल्या रक्तात मुंबई आपल्या रक्तात चांगलं काही करण्याची इच्छा आहे ताकद आहे आणि पहिली मागणी माझी पुन्हा एकदा त्यांना असेल की सर्वे वगैरे नंतर पहिला जी आर बदला आणि सांगा की जे इथे पूर्ण परिवार राहतात त्या पूर्ण परिवाराला आम्ही पात्र करू जे कोणी इथे सांगतात आम्ही तीनशे तीनशे पन्नास स्क्वेअर फुटात देऊ तीनशे पन्नास स्क्वेअर फूट जरी तुम्ही म्हणत असाल आमची मागणी पाचशे आहे पण जरी तुम्ही तीनशे म्हणत असाल तीनशे पन्नास म्हणत असाल आम्हाला घर तर पाहिजेच आहेत पण आमचा व्यवसाय आहे चाळीस मसल्याच्या इमारतीत जाऊ नाही शकत आमची भट्टी कुठे जाणार आमची माती कुठे जाणार आम्ही सुकवणार कुठे हे सगळं जे आहे ते पहिलं तुम्ही इथे या आणि ह्या सगळ्या माझ्या लोकांना इथे प्रेझेंटेशन द्या जर तुम्हाला मान्य असेल तर आम्हाला ते मान्य राहील नाही तर मान्य राहणार नाही आणि जेव्हा तुम्ही धारावीचा विकास म्हणता तेव्हा धारावीचा विकास करत असताना जसं मी सांगितलं पिढ्यान पीड़े पिढ्या राहतात परिवारांना सगळ्यांना पात्र करा व्यवसायाला जागा द्या जेव्हा ही जागा मोकळी होईल त्या मास्टर प्लॅन मध्ये मा दे देखील आमचे गार्डन्स वगैरे तुम्ही दाखवलेले आहेत पण ह्याच धारावीमध्ये आमच्या पुढच्या पिढ्यांना नोकरी कशी मिळेल हे दाखवा जसं तुम्ही गिफ्ट सिटी गुजरात मध्ये जे सवलती दिल्या आहेत ते फायनान्शियल सेंटर इथे मिळालं पाहिजे जा, आम्हाला जागतिक स्तराचा फायनान्शियल सेंटर मिळालं पाहिजे म्हणजे तुमच्या पुढच्या पिढ्यांना इथे न्याय मिळू शकेल नोकऱ्या मिळू शकतील इथे कितीतरी संधी आहे ही संधी मुंबईला कदाचित वर्षान वर्षानंतर दोनशे वर्षांत पहिल्यांदा मिळाली आहे की धारावीचा विकास होताना इथे जे पोलीस परिवार आहेत रिटायर्ड पोलीस परिवार आहेत त्यांना घर देऊ शकतो आपण इथे बीएमसीचे जे कर्मचारी आहेत त्यांना घर देऊ शकतो मोठी संधी मुंबईकरांना पहिले घर द्या आणि पहिला न्याय माझ्या धारावीकरांना द्या नाहीतर आम्ही सर्वे करू देणार नाही पण मी तुम्हाला एकच सांगतो आज इथे धारावी बचाव समिती असेल आम्ही सगळेच महाविकास आघाडी असेल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत पण तुमच्यामध्ये एकी पाहिजे बरोबर ना ताकद जर आपल्याला मणगट दाखवायचं असेल भुक्का द्यायचा असेल तर एक बोट निघून गेला दोन बोट निघून गेली चालणार नाही पाच उगली की ताकद चाहिए तुम्हाला तुम्हाला आमिष दिली जातील तुमच्या लोक मधले काही लोक असतील त्यांना पैसे दिले जातील सांगतील अरे तुम्ही आश्चर्यत आहे अच्छी खोली मिळणे वाली आहे कि इतर झगड रेव चालणार नाही आपल्याला समाज म्हणून काय धारावी म्हणून असेल लोक म्हणून असेल रक्त म्हणून असेल नातं म्हणून असेल सगळ्यांना एकत्र राहायला लागेल तर आणि तरच आपल्या ताकदीला महत्व आहे आणि उपयोग आहे कोणाला वाटत असेल अरे बाजूचा आहे शेजारचा आहे जाऊत आहे मला काय फरक पडतोय नाही चालणार ह्या धर्मातला आहे त्या समाजातला आहे मला काय फरक पडतोय नाही चालणार ह्या भाषेचा आहे त्या भाषेचा आहे आत्ता नवीन आलाय हा जुना आहे वयस्कर आहे तरुण आहे नाही चालणार आपल्याला सगळ्यांना आपली आयडेंटिटी एकच ठेवायला लागणार ती म्हणजे धारावी त्या राहत एकत्र राहण्यासाठी त्या राहत ताकद दाखवण्यासाठी एकत्र आहात का मगच आपण सर्वे हाणून पाडू शकतो ठीक आहे सर्वे तुम्हाला करायचं असेल ना सर्वेच्या आधी जसं मी सांगितलं इथे या सगळ्यांना भेटा आणि दाखवा की धारावीतच घरं कशी मिळणार सगळे पात्र कसे होणार आणि व्यवसाय कसे होणार मग सर्वेची तर गरजच नाही आम्ही दारक आहे मन पण उघडून बसू बरोबर ना पण न्याय हा पहिला अधिकार हे पहिले मग तुमचा धंदा पहिला धारावीतला व्यवसाय कुठे जाणार हे सांगा इथेच असायला पाहिजे मी तुम्हाला एवढंच आश्वासन देतोय की आम्ही सगळेच पक्ष म्हणून असेल किंवा तुमचे शेजारी म्हणून असू हे तुमच्या सोबत राहू पण जसं मी सांगितलं तुमची ताकद ही एकतेमध्ये ही एकजूट तुमची कायम ठेवा आपल्याला कोणी आपलं वाकडं काही करू शकत नाही धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र वंदे मातर हर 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 धारावी कुंभार वाड़ा की ओर से हमारे पटेल और प्रमुख हमारे पटेल और प्रमुख उनका शाल तुला से आदित्य साहेब ठाकरे जी का स्वागत करेंगे धारावी स्थानीय से... नगर सेवक टीएम जगदीश साहब मनीखंडन शाखा प्रमुख और विभाग शाल व श्रीपाल पुष्पगुच्छ देने देता है स्वीकार कराए स्थानिक नगरसेवक सन्माननीय टी एम जगदीश साहेब शाखा प्रमुख मणिकंडन तसेच सर्व पदाधिकारी यांना विनंती करतो की आपण सन्माननीय आदित्य साहेब ठाकरे यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे स्थानिक अत्यंत क्रियाशील नगरसेवक टी एम जगदीश साहेब शाखा प्रमुख मणिकंडन आणि त्यांचे सर्व सहकारी महिला पुरुष यांच्या वतीनं सन्माननीय आदित्य साहेब ठाकरे यांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात येत आहे सन्माननीय नगरसेवक टी एम जगदीश शाखा प्रमुख मणिकंडन तसेच कुंभार समाजाच्या वतीने देखील त्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात येत आहे सर